Exploring career centre या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत टी सी एसने विचारलेल्या प्रिव्हियस क्वेश्चन पेपर्समधील जे क्वेश्चन्स आहेत, तर या क्वेश्चन्सपैकी marathi vyakranावर विचारले गेलेल्या प्रश्नांचा आढावा या सिरीजमध्ये आपण बघत आहोत. तर या सिरीजचा हा marathi vyakran झिरो पाच नंबरचा व्हिडिओ आहे. तर विविध व्याकरणातील प्रश्नांवर इथे क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत आणि यातील बरेचसे क्वेश्चन्स हे रिपीट होत आहेत. तर यासाठी जे एक्झाम्स येणार आहेत, तर या फ्युचर एक्झामसाठी तुमची प्रॅक्टिस व्हावी म्हणून ही सिरीज आपण बघत आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया Exploring Career Center या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्राम आणि यूट्यूब चॅनलच्या लिंक दिलेल्या आहेत, व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवर जाऊन ते चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. चला तर मग सुरू करूयात. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. तर अचूक शब्द मुद्रण स्वातंत्र्य हा आहे. दुसरा क्वेश्चन, द्विजी निषिधा पासाव म्हणिजेलो हा कोणता प्रयोग आहे? तर हा पुराण कर्मणी प्रयोग आहे. पुढचा क्वेश्चन, स्वर्गवास या समासाचा योग्य विग्रह सांगा. तर स्वर्गातील वास, जे स्वर्गातील वास याला स्वर्गवास असे संबोधले जाते. पुढचा क्वेश्चन, आपली आई दिसली नाही तर लहान मुले टिंबटिंब रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार कोणता? तर कावरी बावरी होतात. पुढचा क्वेश्चन, पोबारा करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर पडून जाणे. पोबारा करणे म्हणजे पडून जाणे. पुढचा क्वेश्चन, लहान मुलांनी मोठ्यांचे सांगणे ऐकावे या वाक्याचा प्रकार कोणता? तर विद्यार्थी वाक्य हे आहे. पुढचा क्वेश्चन, स्मरणगाथा हा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ग्रंथ कोणता आहे? तर तो गोणी दांडेकर यांचा हा ग्रंथ आहे स्मरणगाथा. यावर परत क्वेश्चन विचारू शकतात. गोणी दांडेकर यांचा टिंबटिंब हा ग्रंथ आहे, तर स्मरणगाथा हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा क्वेश्चन, तरंगिणी या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. तर नदी हिला तरंगिणी सुद्धा असे संबोधले जाते. सुलक्षणी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अवलक्षणी. सुलक्षणी म्हणजे चांगले लक्षण असणारी, अवलक्षणी म्हणजे वाईट लक्षण असणारी. चक्रवात या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. तर वावटळ हे योग्य अर्थ आहे. पुढील पैकी बासी मढेकर यांचा कविता संग्रह कोणता? तर शिशी रागम शिशिरागम हा बासी मढेकर यांचा कविता संग्रह आहे. झेंडूची फुले हा प्रसिद्ध कविता संग्रह आहे, तर तो कोणाचा आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून पाठवू शकतात. पुढचा क्वेश्चन, वाढ टिंबटिंब शब्दांचा जोडीले जोडीने येणारा शब्द कोणता? तर वाढ वडील अशा पद्धतीने आपण संपवतो. धाबे दणाणणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर फार भीती वाटणे हा याचा योग्य अर्थ आहे. अभिज्ञ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर निष्णात हा योग्य शब्द आहे. सध्याच्या महागाईच्या दिवसात संसार चालवताना सामान्य माणसाचा टिंबटिंब, तर जीव मेटाकुटीला येतो. सामान्य माणसाचा जीव मेटाकुटीला येतो हे त्याचं योग्य मिनिंग आहे. पुढचा क्वेश्चन, निस्तेज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे, तर तो आहे तेजस्वी. पुढचा क्वेश्चन, ही तरुण मुले वेगाने वाहन चालवतात या वाक्याचे उद्गारार्थी वाक्य शोधा. तर बापरे, किती वेगाने वाहन चालवतात ही तरुण मुले हे उद्गारार्थी वाक्य इथे आहे. तर उद्गारवाचक शब्दाने आपण ते ओळखू शकतो. काय सुंदर अक्षर आहे तिचे या वाक्याचा प्रकार कोणता आहे? तर उद्गारार्थी वाक्य आहे. असे सिम्बॉल ज्या वाक्याचा शेवटी असतं त्याला उद्गारवाचक वाक्य असे म्हणतात. पुढचा क्वेश्चन, स्वैर या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर उच्छृंखल हा त्याचा समानार्थी शब्द आहे. पुढचा क्वेश्चन, जी खोड जी खोड बाळा ती जन्म काळा या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. तर जन्मापासून असलेले गुणावगुण जन्मभर न जाणे. तर जन्माची खूण जी कधीही जात नाही अशा खुणासाठी ही म्हण आहे. सीता सावित्री हा समास ओळखा. तर तो इतरेतर द्वंद्व समास आहे. पुढचा क्वेश्चन, दंतोपंत दत्तोपंत आंबे आणि फणस खातात प्रयोग ओळखायचा आहे, तर हा सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. पुढचा क्वेश्चन, संपन्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर विपन्न हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. फुलांची ओंजळ हा काव्य संग्रह कोणाचा आहे? तर बी कवी म्हणजेच नारायण मुरलीधर गुप्ते यांचा हा काव्यसंग्रह आहे फुलांची ओंजळ. तर केशवसूत कृष्णाजी केशव दामले यांचा एक फेमस कविता संग्रह तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचा आहे. पुढचा क्वेश्चन, भीड भिकेची बहीण या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. तर भीडस्तपणामुळे नुकसान होते, भिडस्तपणामुळे नुकसान होते. सो Exploring Career Center या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. पुढचा क्वेश्चन, अनिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर त्याचा आहे इष्ट, अनिष्ट इष्ट. पुढचा क्वेश्चन, परिस्थितीनुसार वागणूक बदलली पाहिजे हा अर्थ स्पष्ट करणारी म्हण कोणती? तर ती आहे देश तसा वेश. पुढचा क्वेश्चन, पुढीलपैकी लेखिका आशा बगे लिखित पुस्तक कोणते? तर ते आहे भूमी. आशा बगे यांनी लिहिलेलं पुस्तक आहे भूमी. पुढचा क्वेश्चन, पुढे दिलेल्या म्हणीचा अर्थ ओळखा. अंथरूण पाहून पाय पसरणे, आपली ऐपत पाहून वागावे हा त्याचा अर्थ आहे. पुढचा क्वेश्चन, पुढील शब्दसमूहातील तत्सम शब्द ओळखा. तर कन्या हा तत्सम शब्द आहे. पुढचा क्वेश्चन, नरसिंह या शब्दाचा समास ओळखायचा आहे. तर कर्मधारय समास हा आहे. वाक्यात उप निवडा. घर घेण्याचे निश्चित ठरताच मी रामभाऊंना सुपारी दिली. योग्य वाक्यात रूपांतर आहे. पुढीलपैकी निखिल या शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. तर सर्व हा त्याचा अचूक अर्थ आहे. एक होता कार्वर या पुस्तकाचे लेखिका कोण आहेत? तर वीणा गवाणकर या त्याच्या लेखिका आहेत. पुढचा क्वेश्चन, जगातील दिवस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर व्यंकटेश माडगुळकर हे या पुस्तकाचे लेखक आहेत. तोंडपाठ या सामासिक शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. तर तत्पुरुष समास हा सामासिक प्रकार आहे. पुढचा क्वेश्चन, दुपारच्या जेवणानंतरची अल्पझोप हिला वामकुशी कुक्षी असं संबोधलं जातं, वामकुक्षी. पुढचा क्वेश्चन, मैत्रीण मैत्री करणे या अर्थाचा वाक्प्रचार ओळखा. तर सलगी करणे, सलगी करणे म्हणजे मैत्री करणे. कर्ण मधुर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर कर्ण कटू हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. सूर्य रोज पूर्वेला उगवतो या वाक्यातील उद्देश ओळखा. तर सूर्य हा उद्देश आहे. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी योग्य विराम चिन्हांचे वाक्य ओळखा. तर मी वाट पाहिली सेमिकोलन पण तो आला नाही, तर हे योग्य वाक्य आहे. पुढचा क्वेश्चन, कान किटले या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग कोणता? तर हिंदी सिनेमातील तीच तीच गाणी ऐकून माझे कान किटले. पुढचा क्वेश्चन, पिंकी शाळेत जाते या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर अकर्मक कर्तरी प्रयोग हा आहे. पुढचा क्वेश्चन, अगडबम या शब्दाचा योग्य पर्याय निवडा. तर अगडबम म्हणजे धिप्पाड. पुढचा क्वेश्चन, इकडे आड तिकडे विहीर या वाक्प्रचाराचा अचूक वाक्यात उपयोग कोणता? तर आई आणि बायकोचे घराणे ऐकण्यासंदर्भात आनंदची इकडे आड आणि तिकडे विहीर होते. पुढीलपैकी द्विकर्मक क्रियापदाचे वाक्य कोणते? तर गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवितात, तर हे द्विकर्मक क्रियापद आहे. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी तुटपुंजे या शब्दाचा विरुद्धार्थी पर्याय कोणता? तर अमाप. तुटपुंजे म्हणजे थोडेसे, अमाप म्हणजे भरपूर. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी सकर्मक भावे प्रयोगाचे उदाहरण कोणते? तर कमलाने विमलास मारले. पुढचा क्वेश्चन, पुढीलपैकी समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. तर आनंद, मोद ही समानार्थी शब्द आहेत. पुढचा क्वेश्चन, शौर्य साम्राज्य अशोक, मुघल साम्राज्य प्रश्नचिन्हाचा जागी कोणता शब्द येईल? तर मौर्य साम्राज्य हे अशोकाचं होतं आणि मुघल साम्राज्य हे अकबर याचं होतं.
पुढचे क्वेश्चन पेपर, पहिला क्वेश्चन, अमेय या शब्दाचा अर्थ काय आहे? तर न मोजता येणारा याला अमेय असे म्हणतात. वानर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर शाखामृग हा त्याचा समानार्थी शब्द आहे. आवड नसणाऱ्या व्यक्तीला त्या व्यक् वस्तूची किंमत नसते हा अर्थ स्पष्ट करणारी म्हण कोणती? तर गाढवाला गुळाची चव काय. पुढचा क्वेश्चन, पुढीलपैकी मध्यम पदलोपी तत्पुरुष समासाचे उदाहरण कोणते? तर बालमित्र हे मध्यम पदलोपी तत्पुरुष समास आहे. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी लोकमान्य टिळक यांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर गीता रहस्य हा त्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे. तर दासबोध हा अतिशय फेमस ग्रंथ कोणी लिहिला हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला लिहू शकतात. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी कर्तरी प्रयोगाचे उदाहरण कोणते? तर राहुल गाणे गातो हे कर्तरी प्रयोगाचे उदाहरण आहे. पुढचा क्वेश्चन, पुढीलपैकी रानवाटा या पुस्तकाचे लेखक कोण? तर मारुती चितमपल्ली यांनी रानवाटा हे पुस्तक लिहिलेलं आहे. बालकवी यांचं फेमस कविता आहे, तर ती कविता कुठली हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहू शकतात. श्लाघ या शब्दाचा अर्थ काय आहे? तर प्रशंसा करणे हा त्याचा योग्य अर्थ आहे. खालीलपैकी दात ओठ खाणे या वाक्प्रचाराचा योग्य वाक्यात उपयोग निवडा. तर शिवाजी आग्र्याहून पळाले हे कळताच औरंगजेब दात ओठ खाऊ लागला. पुढचा क्वेश्चन, विमल रव्याचा लाडू खाते या वाक्यातील विधेय कोणते? तर खाते हे विधेय आहे. पुढचा क्वेश्चन, मीनाचा निबंध लिहून झाला या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर समापन कर्मणी प्रयोग इथे आहे. मिशांना तूप लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? तर उगीच एट करणे हा त्याचा अर्थ आहे. पुढचा क्वेश्चन, पुढीलपैकी त्याज्य या या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर ग्राह्य हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढीलपैकी अचूक वाक्यरचना ओळखा. तर मुलींनी वडिलांची आज्ञा पाळावी ही अचूक वाक्यरचना आहे. कृतज्ञ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तर कृतघ्न, ज्ञ आणि घ्न हे दोन याच्याने विरुद्धार्थी आणि हे होतं.
पुढचा क्वेश्चन, सुसंगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर असंबंध. सुसंगत, असंबंध हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. डाळ न शिजणे या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. तर मालतीबाई शेजारच्या मायलेकीत भांडण लावण्याचा प्रयत्न करीत, पण त्यांची डाळ शिजली नाही. पुढचा क्वेश्चन, तलवार या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. तर खज हा त्याचा समानार्थी शब्द आहे. पुढचा क्वेश्चन, तळ हातावर तुरी देणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? तर फसवून पळून जाणे हा त्याचा अर्थ आहे. पुढील क्वेश्चन, पुढीलपैकी लेखनदृष्ट्या योग्य शब्द कोणता? तर पारंपरिक हा योग्य शब्द आहे. पारंपरिक नसतं, ते पारंपरिक असतं. पुढचा क्वेश्चन, डोक्यात सल सलणे या वाक्प्रचाराचा योग्य वाक्यात उपयोग ओळखा. तर ऐश्वर्याचे यश सुष्मिताचा डोळ्यात सलत होते. कोणाची ईर्ष्या करणे याला सलणे असं आपण म्हणू शकतो. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी लेखनदृष्ट्या योग्य शब्द निवडा. तर आशीर्वाद हा योग्य शब्द आहे. आशीर्वाद. पुढचा क्वेश्चन, घर जावई कोणत्या विभक्ती तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे? तर सप्तमी विभक्ती तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे घर जावई. कोसला या पुस्तकाचे लेखक कोण? तर भालचंद्र नेमाडे. हा क्वेश्चन रिपीट झालेला आहे. भालचंद्र नेमाडे यांचं फेमस पुस्तक कुठलं कुठले? तर ते कोसला असे ऑप्शन होते. क्वेश्चन हे रिपीट होत असतात, फिरवून पलटवून ते विचारले जातात. तर त्याच पद्धतीने आपण हे प्रिपरेशन योग्य पद्धतीने केलं तर हे किती क्वेश्चन फिरवलं तरी आपल्याला आन्सर हे देता येतं. पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी उद उद्गारार्थी वाक्य ओळखा. तर उद्गार, ज्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह असतं ते उद्गारार्थी वाक्य असतं. तर काय सुरेश अक्षर आहे त्याचं, हे उद्गारार्थी वाक्य आहे. सो तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Exploring Career Center या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
पुढचा क्वेश्चन, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. धावा करणे तर मदतीसाठी विनवण्या करून बोलवणे हा त्याचा अर्थ आहे. पुढील म्हणीचा अर्थ सांगा. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी. इच्छित गोष्ट न मिळाल्यास समझोता न करता हव्या असलेल्या गोष्टीसाठी अडून बसणे हा या म्हणीचा अर्थ आहे. पुढचा क्वेश्चन, पुढील वाक्प्रचार कोणता वाक्यात बरोबर वापरला आहे? शंक करणे तर माझ्या दारापुढे कितीही शंक केलास तरी मी दार उघडणार नाही. तर हा त्याचा वाक्यात उपयोग आहे. समानार्थी शब्द द्या. वासरमणी म्हणजे सूर्य समानार्थी शब्द. वाक्याचा प्रकार ओळखा. बापू गुरुजीच्या लहानपणी गावात शाळा नव्हती. तर विधानार्थी वाक्य हे आहे. पुढचा क्वेश्चन, समासाचा योग्य विग्रह करा. लोकप्रतिनिधी, लोकांचा प्रतिनिधी म्हणजे लोकप्रतिनिधी आपण संबोधतो. प्रयोग ओळखा. आरशातील स्त्रीने मला विचारले तर भावे प्रयोग हा आहे. पुढचा योग्य अर्थ निवडा. संकटांना तोंड देणे, संकटांचा सामना करणे हा त्याचा योग्य अर्थ आहे. पुढील क्वेश्चन, दुरापास्त तर कठीण म्हणजे दुरापास्त. पुढील पुस्तकाची व लेखकाची जोडी जुळवा. उपरा तर लक्ष्मण माने यांनी उपरा हे पुस्तक लिहिले आहे. पुढचा क्वेश्चन,